महिला व बालविकास मंत्री aditi tatkare यांनी लाडकी बहीण योजनेच्या सातव्या हप्त्याविषयी आत्ताच 10 मिनिटांपूर्वी अतिशय मोठी घोषणा केलेली आहे. लाडक्या बहिणींना उद्या सकाळी 7 वाजता, म्हणजेच 14 जानेवारी मंगळवारी सकाळी 7 वाजता लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता 2100 रुपये लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात जमा होणार आहे. उद्या मकर संक्रांत आहे, सणाचा दिवस आहे, म्हणून लाडक्या बहिणींना या 5 बँकांमध्ये लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता सरकारकडून जमा केला जाणार आहे. अनेक बहिणींना असे वाटत होते की मकर संक्रांतीच्या दिवशी देखील आम्हाला हप्ता हा मिळणार नाही, कारण की मकर संक्रांतीच्या दिवशी सुट्टी असते. परंतु सरकारने आश्चर्याचा धक्का देत उद्याच मकर संक्रांतीच्या दिवशी मंगळवारीच लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याचा मोठा निर्णय घेतलेला आहे. परंतु मकर संक्रांतीच्या दिवशी सुट्टी असल्या कारणाने अनेक बँकांमध्ये हे पैसे जमा होऊ शकणार नाहीत. केवळ या 5 बँकांमध्येच उद्या लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता हा 2100 रुपये जमा होणार आहे. उर्वरित सर्व बँकांमध्ये बुधवारी हे पैसे जमा होतील. ज्या बहिणींचे बँक खाते या 5 बँकांमध्ये असेल अशा बहिणींनी ATM card वापरून किंवा गुगल पे किंवा फोनपे असे UPI वापरून आपले पैसे लगेच काढून घ्यावेत, असे आवाहन देखील या ठिकाणी करण्यात आलेले आहे. आता या 5 बँका कोणत्या आहेत तर त्या बँकांची लिस्ट प्रशासनाकडून जारी करण्यात आलेली आहे. परंतु लक्षात घ्या, जर तुमचे खाते या 5 बँकांमध्ये असेल आणि तरीही तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे उद्या मिळाले नाहीत तर तुमचे नाव अपात्रतेच्या यादीत तर नाही ना, हे एकदा नक्की तपासून पहा. कारण की सरकारने लाडकी बहीण योजनेतील अनेक महिलांना अपात्र केलेले आहे. जवळपास 50 लाख महिला लाडकी बहीण योजनेतून बाहेर काढण्यात आलेल्या आहेत. या अपात्र महिला नक्की कोणत्या तर पहा, जर तुम्हाला तुमच्या नावावरती शेत जमीन असेल आणि तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे पैसे यापूर्वी मिळालेले असतील तर तुम्हाला आता लाडकी बहीण योजनेचा लाभ इथून पुढे मिळणार नाही. नमो शेतकरी महासन्मान योजनेत शेतकऱ्यांना दरवर्षी 6000 रुपये मिळतात. हे 6000 रुपये 3 टप्प्यांमध्ये वाटप केले जातात. प्रत्येक 4 महिन्याला 2-2 हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केले जातात. यात महिला व पुरुष असे दोघेही लाभार्थी म्हणून लाभ घेतात. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना केंद्र सरकारची एक महत्त्वाची अशी योजना आहे. जर एखाद्या महिलेच्या नावावरती शेत जमीन असेल तर अशा शेतकरी महिलेला देखील हे पैसे मिळतात. लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही देखील शेतकरी महिला असाल आणि तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे पैसे मिळालेले असतील तर आता इथून पुढे तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळू शकणार नाही. म्हणजेच इथून पुढे तुम्हाला कोणतेही हप्ते मिळणार नाहीत. एवढेच नाही तर यापूर्वी तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे जे काही हप्ते मिळालेले असतील, म्हणजेच जेवढे पैसे लाडकी बहीण योजनेचे तुम्हाला बँक खात्यात पूर्वी आलेले असतील ते सर्व पैसे आता तुम्हाला सरकारला परत करावे लागणार आहेत.
म्हणजेच त्या पैशांची वसुली सरकार तुमच्याकडून करणार आहे. बघा, उद्या मकर संक्रांत, बँकांना सुट्टी आहे, पण जर या 5 बँकांमध्ये तुमचे खाते असेल तर तुम्हाला उद्या लाडकी बहीण योजनेचे 2100 रुपये मिळणार आहेत. परंतु जर समजा तुम्हाला उद्या या 5 बँकांमध्ये खाते असून देखील उद्या 2100 रुपये मिळाले नाहीत तर तुम्ही समजून जा की तुम्ही कोणत्या ना कोणत्या सरकारी योजनेचा लाभ यापूर्वी नक्की घेतलेला आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही एखादी अवजारांवर सरकारी योजनेअंतर्गत अनुदान घेतलेले असेल, म्हणजेच तुम्ही ट्रॅक्टर खरेदी केले किंवा एखादी शेती अवजारे तुम्ही खरेदी केले, नांगर, थ्रेशर मशीन, कुट्टी मशीन, म्हणजेच तुमच्या नावावरती एखादी शेतीचे अवजार तुम्ही खरेदी केले असेल की ज्यावर तुम्हाला शासनाकडून सबसिडी मिळालेली आहे, अनुदान मिळालेले आहे, तर अशा वेळी देखील तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र ठरता. इथून पुढे लाडकी बहीण योजनेचा कोणताही हप्ता मिळणार नाही किंवा यापूर्वी तुम्हाला जेवढे पण हप्ते मिळाले असतील तर त्यांची वसुली देखील सरकारकडून लावली जाणार आहे. आता तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे संजय गांधी निराधार योजना, इंदिरा गांधी पेन्शन योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना यासारख्या योजनांचा जर तुम्ही लाभ घेत असाल तरी देखील तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र ठरत आहात. निवडणुका झाल्यानंतर शासनाने लाडकी बहीण योजनेचे निकष काटेकोरपणे राबवायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे अशा कोणत्याही सरकारी योजनेचा जर तुम्ही लाभ घेत असाल तर इथून पुढे तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे कोणतेही हप्ते मिळणार नाहीत. तसेच यापूर्वी तुम्हाला मिळालेल्या हप्त्यांची देखील सरकारकडून वसुलीही केली जाणार आहे. महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये महिला व बाल विकास विभागाने सक्तीने वसुली सुरू केलेली आहे. तेव्हा अशा महिलांना देखील जरी तुमचे बँक खाते या 5 बँकांमध्ये असेल तरी देखील तुम्हाला उद्या पैसे येणार नाहीत. आता आपण जाणून घेऊ की अशा कोणत्या 5 बँका आहेत की ज्यांच्यामध्ये उद्या मकर संक्रांतीच्या दिवशी म्हणजे सुट्टी असली तरी देखील बहिणींच्या या 5 बँक खात्यावरती लाडकी बहीण योजनेचे जानेवारीच्या 7व्या हप्त्याचे 2100 रुपये जमा होणार आहेत. लक्षात घ्या, हा हप्ता तुम्हाला 1500 रुपये नसून थेट 2100 रुपये असणार आहे. आपले सर्वांचे लाडके उपमुख्यमंत्री आणि पूर्वीचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या सततच्या आग्रही मागणीने सरकारला लाडक्या बहिणींना 2100 रुपये द्यायला भाग पाडलेले आहे. अन्यथा आपल्या सर्वांना अजूनही 2 ते 3 महिने 2100 रुपयांची वाट पाहावी लागली असती. जर तुम्ही एकनाथ शिंदे साहेबांना धन्यवाद देऊ इच्छिता तर लगेच कमेंटमध्ये धन्यवाद शिंदे साहेब किंवा धन्यवाद शिंदे भाऊ किंवा फक्त धन्यवाद सुद्धा लिहू शकता. तर आता उद्या ज्या 5 बँकांमध्ये पैसे जमा होणार आहेत त्या 5 बँकांची नावे अशी आहेत. पहिली जी बँक आहे ती म्हणजे पोस्ट पेमेंट बँक IPPB, म्हणजे ज्याला आपण पोस्टाचे खाते असे देखील म्हणतो. जर तुम्ही पोस्टाच्या बँकेत खाते उघडलेले असेल तर तुम्हाला उद्या संक्रांतीला लाडकी बहीण योजनेच्या 7व्या हप्त्याचे पैसे जमा होतील. फक्त याच योजनेचे नाही तर इतर योजनांचे पैसे देखील या बँकेत जमा होण्यास काहीही अडचणही येत नाही.
परंतु या बँकेचा सुरुवातीपासूनच एक सगळ्यात मोठा प्रॉब्लेम सुरू आहे आणि तो म्हणजे या बँकेत पैसे जमा झाल्याचा SMS वेळेवर कधीच येत नाही. पैसे जमा होऊन देखील मेसेज खातेधारकांना येत नाही. उशिराने या बँकेचा मेसेज पैसे जमा झाल्याबाबतचा येत असतो आणि म्हणून महिलांना असे वाटते की त्यांचे पैसे अजूनही जमा झालेले नाहीत. अशा वेळेस तुम्ही काळजी करू नका. जरी तुम्हाला मेसेज आला नाही तरी दुसऱ्या दिवशी तुम्ही पोस्टात जाऊन तुमच्या बॅलन्सची त्या ठिकाणी चौकशी करा. तुमच्या खात्यावरती 2100 रुपये जमा झालेत की नाही याची तपासणी त्या ठिकाणी करून घ्या आणि जर पैसे जमा झाले असतील तर ताबडतोब ते पैसे त्या ठिकाणाहून काढून घ्या, कारण की सध्या अनेक बहिणींच्या बँक खात्यातून पैशांची वसुलीही केली जात आहे. अशा वेळी जर तुम्ही एखाद्या निकषात अडकलात किंवा एखादी निकष तुम्ही पूर्ण करू शकला नाहीत तर तुमच्या देखील खात्यातून पैसे वळते केले जाऊ शकतात. त्यामुळे पैसे जमा होताच त्या ठिकाणी पैसे लगेच काढून घ्या. त्याच्यानंतर दुसरी बँक आहे बँक ऑफ महाराष्ट्र. ही महाराष्ट्राची सर्वात मोठी बँक आहे आणि या बँकेमध्ये देखील सर्वात लवकर सरकारी योजनांचे पैसे हे जमा होत असतात. मग योजना कोणतीही असू द्या, लाडकी बहीण योजना असू द्या किंवा नमो शेतकरी महासन्मान निधी योजना असू द्या किंवा संजय गांधी निराधार अनुदान योजना असू द्या, प्रत्येक सरकारी योजनेचे पैसे या बँकेत सर्वात आधी जमा होत असतात. उद्या सुट्टीचा दिवस असून देखील या बँकेत तुमचे पैसे जमा होतील. त्याच्यानंतर या ठिकाणी तिसरी जी बँक आहे ती म्हणजे भारतीय स्टेट बँक, म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया, ज्याला आपण SBI असे देखील म्हणतो. ही भारतातील सर्वात मोठी सरकारी बँक आहे. या बँकेत देखील सरकारी योजनांचे पैसे खूप लवकर जमा होतात. भारतातील सर्वात विश्वासातील बँक म्हणून या बँकेला ओळखले जाते. तर याही बँकेत सर्वात आधी तुमचे पैसे हे जमा होतात. त्याच्यानंतर चौथी जी बँक आहे ती म्हणजे bank of India. Bank of इंडियाला देखील सरकारी योजनांचे पैसे जमा होण्यासाठी खूप मोठे स्थान आहे. या बँकेत देखील लाडकी बहीण योजनेचे पैसे उद्या जमा होणार आहेत. या बँकेत ज्या महिलांचे खाते असेल त्यांना देखील उद्या म्हणजेच संक्रांतीला पैसे जमा होणार आहेत. त्याच्यानंतर आता शेवटची आणि पाचवी बँक म्हणजे HDFC bank. ही एक खाजगी बँक आहे, तरी देखील सरकारी योजनांमध्ये या बँकेचे खूप मोठे योगदान आहे. जर तुमचे खाते HDFC बँकेमध्ये असेल तर तुम्हाला देखील उद्या लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा जमा होईल. तर या त्या 5 बँका होत्या ज्यामध्ये उद्या पैसे हे जमा होणार आहेत. तर आता सर्वात महत्त्वाची सूचना, ज्या महिलांना आधी इतर सरकारी योजनांचा लाभ मिळत आहे त्या महिला लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र ठरत आहेत. त्यामुळे सर्वात आधी तुम्ही पात्र आहात की अपात्र आहात हे नक्की चेक करून पहा. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या खात्यात पैसे जमा होताच ते लगेच काढून घ्या, कारण की सरकारने वसुली प्रक्रिया ही सुरू केलेली आहे. त्यामुळे जर तुम्ही एखाद्या निकषामध्ये बसले नाहीत तर तुमचे जमा झालेले पैसे सरकार वळते करून घेईल. त्यामुळे पैसे जमा होताच लगेच काढून घ्या.
त्याच्यानंतर तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्हाला पैसे मिळाले नाहीत तर तुम्ही किमान 24 तास तरी वाट पाहावी, कारण पैसे हे टप्प्याटप्प्याने जमा होतात. सर्वांनाच एकाच वेळी हे पैसे मिळत नाहीत. कुणाला उद्या मिळतील, कुणाला परवा मिळतील, तर कुणाला तेरवा मिळतील. अशा पद्धतीने टप्प्याटप्प्याने हे पैसे जमा होत असतात. त्यामुळे जर तुमचे पैसे जमा झाल्याचा SMS तुम्हाला आला नाही तर कमीत कमी तुम्ही या ठिकाणी 24 तास वाट ही पाहावी. तर अशा पद्धतीने मित्रांनो, उद्या संक्रांतीच्या दिवशी महिलांना सरकारकडून एक मोठे गिफ्ट हे दिले जाणार आहे आणि उद्यापासून लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता महिलांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवातही होणार आहे.